अं, बरं, नाव सांगा बरं तुमचं. हां हो, आणि कुठून आले?
रेणुका नाना जाधव, राहण राहणार गंगापूर गोवर्धन.
ओके.
हो.
आणि काय त्रास होता नेमका तुम्हाला?
नेमकं म्हणजे माझे गुडघे खूप दुखायचे.
हं,
दुखल्यानंतर खूप दवाखाना केला मी, त्याच्यानंतर काही फरकच पडला नाही.
हं, हं. किती ठिकाणी गेले असेल?
मला दोन ठिकाणी गेले, दोन ठिकाणी गेले.
ओके. तिथे काय गोळ्या औषधं खाल्ले?
हो, दिले होते पण काहीच फरक पडत नव्हता.
गोळ्या.
त्याच्यानंतर मग मी मला असं सांगितलं दुसऱ्याने का बाबा अशा ह्या ठिकाणी जा, मग तेव्हा मी तुमच्याकडे आले.
ओके.
तुमच्याकडे आल्यानंतर मला दोन तीन दिवसानंतर मला थोडा फरक पडला.
हां
असा पडला तर व्यवस्थितच एकदम, आणि आत्तापर्यंत एकदम मी ओके.
हां हां. काय औषध दिले का मी तुम्हाला?
नाही. औ नाही, काहीच औषध दिलेलं नाही.
काहीच औषध? बिना औषधाचं काय?
हो हो.
ठीक. आता काय वाटतं नेमकं आमच्या आज आल्यानंतर?
तुमच्याकडे आल्यानंतर एकदम फ्रेश वाटतंय मला. हो.
हां, काय काय त्रास होते ते सांग.
त्रास आत्ता काहीच नाही.
नाही नाही, पहिले काय त्रास होता?
पहिले पहिले बघा चमक भरायची, तुम्हाला सांगते, गुडघे दुखायचे, उठता येत नव्हतं, कंबर खूप दुखायचं, चालता पण येत नव्हतं, आई आई बाई बाई करायचे मी खूप.
हां हां. हं, हं. हां.
त्याच्यानंतर मग मला जेव्हा इथं आले तेव्हा खूपच रुपयात बाराने फरक पडला.
हं, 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 हं.
एवढा आहे.
आता आता बऱ्यापैकी क्लिअर.
हो, आता बऱ्यापैकी भरपूर.
ठीक.
हो.
आता याला हा आजार कायमचा बरा होण्यासाठी किंवा हा रिझल्ट कंटिन्यू ठेवण्यासाठी याला काही नियम आणि पथ्ये.
हो. हो. हो, चालेल.
तुमच्या कमरामध्ये प्रॉब्लेम होता, गुडघ्यामध्ये प्रॉब्लेम होता, पण गुडघ्याला जे रक्तपुरवठा न झाल्यामुळे गुडघ्याची गुडघ्याची बऱ्यापैकी झीज झाली.
हो हो. हो.
म्हणून कमरापासून तुमचे पाय दुखायचे, जड पडायचे, रग लागायची, कळ लागायची.
बरोबर. हो.
पण आपण काय केलं इथे, तुमचं मणका स्वतः जागेवर आणला.
हो.
मणका जागेवर आणल्यानंतर त्याच्या त्या नसा चालू केल्या आणि रक्तपुरवठा प्रॉपर झाल्यामुळे कंबर दुखणं, पाय दुखणं कमी झालं आणि रक्तपुरवठा प्रॉपर चालू झाल्यामुळे गुडघ्या दुखणं पण कमी झालं.
हो. हो. बंद झालं. हो.
म्हणून गुडघ्याची झीज फास्ट व्हायला लागली, जी झालेली होती ती भरायला लागली.
हो. भरायला लागले. हो.
म्हणून तुम्हाला आता बऱ्यापैकी क्लिअर.
हो.
पण याला नियमात राहणं गरजेचं आहे. नियम तोडलं की दुखणं परत रिव्हर्स होणार.
बरं. होणार, बरोबर. चालेल.
म्हणजेच लिमिटपेक्षा जास्त वाकून वजन उचलायचं नाही, कमराला झटका बसेल असं काही करायचं नाही, फालतू झोपायचं नाही, जर गरज पडली तर कमराचा बेल्ट लावायचा, नाही तर तशी पण काही गरज नाही.
हो. ओके, बरं. हो. हो. बरं.
दुसरं, आंबट वातड, गॅस होईल, ॲसिडिटी होईल किंवा पित्त होईल असे पदार्थ खाऊ नका. ठीक आहे.
हो, चालेल. हो.
हे सगळं मी रेकॉर्ड करून देतोय, ते आमच्या चॅनलवर टाकेल, तिकडून बघून घ्या नंतर.
हो, चालेल.
हां
हो हो, चालेल. कंबर पहिलं खूप दुखायचं.
हां ना. सोडा, कुशल झोपा माझ्याकडे सारखं बोल खरं.
हं.
पायकडे झोपा,
<laughs> तीन बाय.
पानाकडे.
हा, उठून बसा. एकदम मन मोकळून हसा, काय अडचण नाही. <laughs> बिंदास हसा. बरं वाटतंय ना? <laughs> काय आणलं?
एकदम
एक तर गोड हसल्यानंतर आहे ना माणूस काय होतो,
मोकळं मन होतं की नाही?
हा, हसल्यानंतर माणूस बरा पण होतो त्याच्यातनं आणि सगळे जे असं आपल्या आजूबाजूचं टेन्शन त्याच्यातून बाहेर जातो. खरे का?
पण तसं गेलं बी पाहिजे, केलं बी पाहिजे.
हा, गेलं का नाही आपल्याकडं?
हो,
मग हसलं किती गोड दिसतं तुम्ही.
एकदम भारी.
वा, फार खूप.
हो.